खेड तालुक्यातील चासकमान धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या पावसामुळे चासकमान धरण 80.73% इतके भरले असून खबरदारीचा उपाय म्हणून धरणाच्या 5 पैकी 3 दरवाजाद्वारे भीमा नदीपात्रात सायंकाळी 6 वाजता 1800 क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात आला आहे. कालव्याद्वारे 400 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. पावसाचा जोर वाढल्यास धरणातून भीमा नदी पात्रात विसर्ग वाढवला जाऊ शकतो. यामुळे भीमा नदीकाठील नागरिकांनी सावध राहावे असे आवाहन धरण प्रशासनामार्फत करण्यात आल्याची माहिती खेड तालुक्याचे पश्चिम भागातील पत्रकार निवृत्ती नायकरे आणि तुषार मोडवे यांनी दिली आहे. दरम्यान चासकमान धरणावर धरण कर्मचारी ज्ञानेश्वर कदम, बाळासाहेब आनंदकर, रोहिदास तनपुरे यांसह इतर कर्मचारी लक्ष ठेवून आहेत. भीमा नदीकाठच्या सर्व नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत. यापूर्वीच खेड तालुक्यातील कळमोडी धरण भरले होते, त्यातून अनियंत्रित विसर्ग सुरू आहे. भामा आसखेड धरण देखील निम्म्यापेक्षा अधिक भरले आहे. आता चासकमान धरण देखील 80% भरून त्यातून विसर्ग सुरू झाला आहे. पाणलोट क्षेत्रातील ओढे नाले 2 महिन्यांपासून प्रवाहित झाले असून ते दुथडी भरून वाहत आहेत. भीमा व आरळा नदीद्वारे चासकमान धरणात सरासरी 4000 क्युसेक वेगाने पाण्याची आवक होत आहे. धरणाच्या साखळीत संततधार सुरूच राहिल्यानं धरणातील पाणीसाठ्याचा अंदाज घेऊन धरणाच्या सांडव्यावरून नदीपात्रात विसर्ग सोडण्यात आला आहे. मागील वर्षी याच तारखेला धरणात 11.86% इतका पाणीसाठा शिल्लक होता. म्हणजेच मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी धरणात 71% इतका जादा पाणीसाठा झाला असून धरण लवकरच पूर्ण क्षमतेने भरणार असल्यानं खेडसह शिरूर तालुक्याचा पाणी प्रश्न मिटला असून शेतकरी बांधवांनी समाधान व्यक्त केले आहे. चासकमान धरणाच्या वरील बाजूला असणारे कळमोडी धरण दिनांक 24 जून रोजी 100% भरले आहे. या धरणातील संपूर्ण पाणी आरळा नदीद्वारे चासकमान धरणात येणार असल्यानं चासकमान धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ झाली आहे.